नमस्कार, मी संतोष वाळके, नोडल अधिकारी स्मार्ट प्रकल्प तथा कृषी उपसंचालक, आत्मा वाशिम. शेतकरी बंधूंनो, एखाद्या भिंतीवर पिंपळाचं झाड बहरताना आपण बघितलं असेल आणि कदाचित आपल्या मनात प्रश्न पडला असेल की ह्या झाडाला शेणखत, रासायनिक खत तर कोणीच देत नाही. ही पिंपळाचं झाड हवेतून कोणतंही अन्नद्रव्य सुद्धा घेऊ शकत नाही. शिवाय अन्नद्रव्य पुरवण्यासाठी तिथं फारशी माती सुद्धा त्या भिंतीमध्ये नाही आहे, तरी सुद्धा त्या ठिकाणी हे झाड बहरत आहे. तर मग या झाडाला अन्नद्रव्य कोण पुरवतं हा प्रश्न आपल्याला पडला असेल. तर या प्रश्नाचं उत्तर आहे, या झाडाला अन्नद्रव्य पुरवण्याचं काम करतं VAM, VAM, VAM. VAM म्हणजे व्हर्बस्क्युलर अर्बस्क्युलर मायक्रोरायझा. हे नाव कठीण वाटत असेल, काही हरकत नाही. एक लक्षात ठेवा की ही एक प्रकारची बुरशी आहे जी अतिसूक्ष्म म्हणजे आपल्या डोळ्यांना न दिसणारी, परंतु जगात सर्वत्र सर्वच वनस्पतीच्या जिवंत मुळावर सहजीवी पद्धतीनं वाढत राहते. म्हणजे वनस्पती त्यांच्या मुळाद्वारा जी कर्बोदके किंवा साखर जमिनीमध्ये सोडतात त्यावर ह्या बुरशी जगतात. जमिनीखाली या बुरशीचं खूप मोठं झाडं निर्माण होऊन त्याद्वारा झाडाला लागणारी जी आवश्यक अन्नद्रव्ये आहे ते वहन करण्याचं काम ह्या बुरशी करतात. आपल्याला माहित आहे की वनस्पतीची मुळं एका ठराविक अंतरापर्यंत पसरू शकतात, परंतु त्यावर वाढणाऱ्या या बुरशीचं जाळं जमिनीमध्ये दूरवर पसरून जमिनीतील मोबाईल आणि इमोबाईल अन्नद्रव्याचं वहन करून झाडाच्या मुळाला अन्नद्रव्य पुरवतात. त्यामुळे ज्या झाडाच्या रूट झोनमध्ये ही मायकोरायझा बुरशी आहे त्या झाडाला अन्नद्रव्य पाहिजे त्या प्रमाणात पुरवले जातात. पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता वाढते, जमिनीतील ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण वाढतं आणि साहजिकच उत्पादन सुद्धा वाढतं. शेतकरी बंधूंनो, अनडिस्टर्ब जमिनीमध्ये म्हणजे जसं की जंगलात ही मायकोरायझा बुरशी सर्वत्र पसरून सर्व झाडांना एकमेकाला जोडण्याचं काम करते. म्हणजे अन्नद्रव्याची देवाणघेवाण या बुरशीद्वारा ह्या वनस्पती जंगलामध्ये करत असतात. जसं आपलं मोबाईलचं नेटवर्क आहे ना, किंवा WWW world wide वेबचं नेटवर्क आहे, तशाच प्रकारे बुरशीचं सुद्धा वूड वाईड वेब नेटवर्क जमिनीमध्ये पसरलेलं असतं आणि त्याद्वारा वनस्पती एकमेकाला अन्नद्रव्य पुरवण्याचं काम करतात. आहे ना आश्चर्याची गोष्ट? वनस्पती नाही तर जमिनीतील इतर जीवाणूला सुद्धा अन्नद्रव्य पुरवण्याचं काम ह्या मायकोरायझा बुरशी करतात. एक प्रसिद्ध पर्यावरण शास्त्रज्ञ सुजन सीमर्ट यांच्या अभ्यासानुसार त्यांनी केलेल्या सायंटिफिक पब्लिकेशनमध्ये त्यांनी लिहिलं आहे की the total length of mycorrhizal fungi in the top 10 centimeter of soil is more than 450 quadrillion kilometers.
That's means nearly half of the width of Milky Way's galaxy. Imagine. She also estimated and concluded that at least 5 billion tons of carbon dioxide, means 75% of terrestrial CO2 on the earth, are sequestered within the soil through this complex system and making it one of the largest carbon sink on our planet. शेतकरी बंधूंनो, आता आपल्या जमिनीत काय प्रॉब्लेम होत आहे? आपण रासायनिक खताद्वारे जेव्हा अन्नद्रव्य देतो, तसंच तापत्या उन्हाळ्यात जेव्हा नांगरणी करतो, त्यामुळे ह्या बुरशी मरतात. सततच्या रासायनिक खतामुळे आणि सततच्या जमीन नांगरल्यामुळे आपल्या जमिनीमधून ही बुरशी नष्ट होत आहे किंवा त्याचं प्रमाण कमी होत आहे. त्यासोबतच रासायनिक खतामुळे हे नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू जसं रायझोबियम, ॲझोटोबॅक्टर, तसंच PSB आणि KMB यांची संख्यासुद्धा कमी होते आणि त्यामुळे त्या अन्नद्रव्याची कमतरता आता आपल्या जमिनीमध्ये आपल्याला जाणवायला लागली. त्याचप्रमाणे इमोबाईल अन्नद्रव्य जी पाण्यामध्ये मिसळत नाही, जसं की calcium, sulphur, iron, boron, copper इत्यादी जमिनीमध्ये आवश्यक त्या प्रमाणामध्ये उपलब्ध असूनही त्यांचं वहन करण्यासाठी ही जी बुरशी आहे तिथं नसल्यामुळे त्याचीसुद्धा आपल्याला कमतरता जाणवत आहे. आता ही अन्नद्रव्यसुद्धा आपण ह्या मायक्रोन्यूट्रिएंटच्या माध्यमातून पिकाला किंवा जमिनीमध्ये आपण देत आहोत. शेतकरी बंधूंनो, आता ही वेळ गेलेली नाही. आपण आपल्या शेतात या बुरशीचं कल्चर तयार करून टाकू शकतो आणि त्यासाठी काहीही खर्च येत नाही, फक्त आपली थोडी मेहनत लागते. ह्या बुरशीचं कल्चर आपण पॉट पद्धतीनं तयार करू शकतो. ह्या बुरशीचं कल्चर लॅबमध्ये तयार करता येत नाही, कारण ह्या बुरशी मी आधीच सांगितल्याप्रमाणे जिवंत मुळावर फक्त वाढतात. आता हे कल्चर कसं करायचं ते बघू. त्यासाठी प्रथम आपल्याला काय करायचे, एक कुंडी घ्यायची आहे. घरामध्ये जसं आपण एखाद्या कुंडीमध्ये रोप लावतो ना, तर तशी, ज्यामध्ये 8-10 किलो माती बसेल आणि त्यामध्ये निर्जंतुक केलेली माती आपल्याला टाकायची आहे. निर्जंतुक माती कशी करणार, तर त्यासाठी जी 8-10 किलो माती घेतली ती उन्हामध्ये 3-4 दिवस वाळवायची, तापू द्यायची आणि त्यामध्ये नंतर मग हे बुरशीचं थोडं कल्चर टाकायचं, ज्या कल्चरमध्ये बुरशीचे स्पोर असतात आणि हायपी असतात, म्हणजे त्या बुरशीच्या फांद्याचे तुकडे तुकडे असतात, ते टाकायचे. आणि नंतर त्या कुंडीमध्ये मका, ज्वारी, भात किंवा बाजरी ह्यापैकी कोणत्याही एका पिकाच्या 3 ते 4 बिया लावायच्या आणि आवश्यकतेनुसार पाणी द्यायचं. हे कुंडीतील झाड वाढत असताना त्याच्या मुळाभोवती त्या मातीमध्ये ह्या मायकोरायझा बुरशीसुद्धा वाढायला लागते. त्यानंतर काय करायचं की हे पीक फुलोऱ्यावर येण्यापूर्वीच कापून काढायचं, वरचा भाग काढून टाकायचा आणि या कुंडीतील माती आणि त्यामध्ये असलेली ह्या रोपाची मुळं ती सुद्धा बारीक कट करून घ्यायची. झालं मायकोरायझा बुरशीचं कल्चर तयार.
ह्या कल्चरमध्ये मोठ्या प्रमाणात बुरशीचे स्पोर आणि हायपी असतात, म्हणजे या बुरशीच्या छोट्या छोट्या फांद्या असतात. हे डोळ्यानं न दिसणारे आहेत, म्हणजे ती मुळं आपण पिकाची कापलेली आहेत त्यामध्ये ही बुरशी राहते आणि ही स्पोर्स हायपी सुप्तावस्थेत चालले जातात. आता हे शेतामध्ये किती वापरायचं असा प्रश्न आपल्याला पडला असेल तर 2.5 एकराला फक्त 10 किलो कल्चर दिलं तरी सफिशियंट आहे. आता हे तयार झालेलं कल्चर जर आपण लगेच वापरू शकत नसाल, आपण पीक घेत नसाल, तर आपण ते रूम टेम्परेचरमध्ये 6 महिन्यापर्यंत साठवून सुद्धा ठेवू शकतो. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, शेतात देताना जेव्हा आपण बी टोकतो किंवा पेरणी करतो त्या बियाण्यासोबत हे कल्चर तिथं थोडं थोडं टाकायचं असतं, असं पसरून नाही द्यायचं शेतामध्ये, कारण ज्या ठिकाणी पडलं त्या ठिकाणी जिवंत मुळं सुद्धा असायला पाहिजे. फळझाड असेल तर फळझाडांचा घेर जिथं संपतो त्या ठिकाणी थोडंसं उकरून हे कल्चर टाकायचं, म्हणजे जिथं ठिबकनं आपण पाणी देतो त्या ठिकाणी हे कल्चर आपल्याला टाकायचं आहे. आता आणखीन एक प्रश्न आपल्याला पडला असेल की हे समजलं पण हे कल्चर आणायचं कुठून? तर शेतकरी बंधूंनो, हे कल्चर मार्केटमध्ये मिळू शकतं आणि आपल्याला जर आणखीन स्वस्तामध्ये पाहिजे असेल तर आपल्या गावाच्या बाजूला असलेल्या जंगलामध्ये जायचं आणि जिथं अनडिस्टर्ब सॉईल आहे त्या जंगलातील झाडाच्या मुळाभोवतीची माती तसेच त्या मातीमध्ये असलेले तंतुमय मुळंसुद्धा गोळा करायचे आणि त्यामध्ये ह्या बुरशी असतात, निसर्गतः असतात, थोड्याफार कमी जास्त प्रमाणात असेल आणि ते आपण कल्चर म्हणून वापरू शकता. परत त्या पॉट कल्चर पद्धतीने त्याला वाढवू शकता. आणि मग अशा प्रकारे आपल्या शेतामध्ये आपण बुरशीचं कल्चर वाढवत असताना ती शेतामध्ये टिकून सुद्धा राहावी यासाठी जमिनीची नांगरणी न करता फक्त हलकी वाही द्यायची, म्हणजे खालच्या ज्या बुरशी वाढलेल्या असतील त्या अनडिस्टर्ब राहतील. तसं जेवढं शक्य आहे तेवढं आच्छादन करायचं, मग ते पालापाचोळ्याचं आच्छादन असो किंवा प्लास्टिकचं मल्चिंग असो. आपल्याला दिसेल की ह्यामुळं आपल्या जमिनीत उपलब्ध असलेली मूलद्रव्ये पिकाला उपलब्ध होत असल्यामुळे तसंच इतर जीवाणूंची संख्या सुद्धा वाढत असल्यामुळे आपल्या पिकाचं चांगलं पोषण होऊन जोमदार वाढ होत आहे. तसंच आपली जमीन सुद्धा सजीव आणि सुपीक बनते. जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते आणि साहजिकच आपला खतावरील जो खर्च होता तो काही प्रमाणात कमी होतो किंवा ते कार्यक्षम त्या ठिकाणी वापर होतो आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ होऊन निव्वळ उत्पन्न आपलं वाढते. शेतकरी बंधूंनो, आपण हा प्रयोग करून बघा. आपल्या जवळच्या इतर शेतकऱ्यांना सांगा, आपण एकत्र येऊन हे व्हॅमचं म्हणजे हे मायकोरायझा बुरशीचं उत्पादन केंद्र सुद्धा तयार करू शकता. आपल्या गावातील शेतकऱ्यांना विकू सुद्धा शकता. आणि यासाठी आपल्याला पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन या योजनेचा सुद्धा लाभ मिळू शकतो. अधिक माहितीसाठी आपल्या गावातील सहाय्यक कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधा. आज मी इथं थांबतो, परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसल्यास आताच करा, तसंच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्की लाईक करा, तसंच इतर शेतकऱ्यांना सुद्धा अवश्य शेअर करा. Thank you so much.